म्हणतोय तुला बरं काही येतो डाव्या हाताला बरोबर
बर बर तर मुंबईतनं आलोय आता.
बरोबर नाही मग तू शूटिंग करशील
आलोय म्हणजे सॉरी, मुंबई नको, भिवंडीतनं आता निघालोय आपण घरी.
शूटिंग करते डाव्या
आणि पनवेल पनवेल अजून पण आहे काय?
अजून दहा किलोमीटर
अजून दहा किलोमीटर पनवेल आहे. आपल्याला मेन मुद्दा शेअर करायचा आहे आज. रायबा बाजी बाबऱ्या भारत ब्रह्मा ही काय शेअर करता आलेलं नाही, कारण की काल रात्रीचं मी गेलेलो बाहेर, म्हणजे इकडं आलेलो आणि मोबाईल माझ्याबरोबर होता जे व्हिडिओ करतो तो, त्यामुळे मला तिथला काही व्हिडिओ करता आलेला नाही.
दिवस कशी आहे थोडी बघायला
मग आज आपल्याबरोबर एक शेअर करायचा आहे की उद्याच्याला ब्रह्मा, बाजी, बाबऱ्या आणि भारत ही चार नंदी आपलं उद्या जाणार आहेत नेरले मैदानात.
बरं
तिथं श्री गणेशला आहे आणि त्या बाजी आणि बाबऱ्या पळणार आहे. ब्रह्माचा पायरा वेगळा आहे, भारतचा पायरा वेगळा आहे. तर बघा उद्या गाडी कशी पळत्या. आणि महत्वाचा विषय इथनं पुढं जी आता मी इथलं जे शूटिंग केलंय, म्हणजे इथला जो व्हिडिओ केलाय मी ते एक शेअर करा तुमच्याबरोबर. म्हणजे इथं देवाला वगैरे गेलेलो, त्या दादानी महादेवाचं मंदिर, लेणी असं दाखवलंय आपल्याला. चला आजच्या दिवस जरा समजून घ्या, आज कुठलाच नंदी दिसलेला नाही, त्याबद्दल सर्वांचं क्षमस्व. आणि पल्ली काळीज, रायबाचं काळीज इथं बसलंय बघा माग. हे सोनू भाऊ इकडे दहाची गाडी चालू झाली.
झूम कर लवकर लिहिणी वर बघ किती पडी कशी आहे.
बल्ली काय दाख काय रे बल्ली,
काच खाली करून ती झूम करून बघ दिसतंय इथं झाडं नाही ते. आता बघ तिकडे खालतं वर वर बघ दावडे पुढे आहे का बघ तिकडे डोंगर गावडा मोठा आहे.
काय आहे रे ती? आबाळ आले आबाळ. बर चला
काच खाली गेले असतं तर दिसलं असतं.
बल्ली भाऊ, कोणा का तुझं काळीज कोण आहे आता?
तिथं दिसतंय ते ते नाही काय आता चौथा एक वाटला गुरुदेव
तिसरा आणि कोण वाढला? चौथा कोण?
गाडीत बसले पुढच्या सीटवर.
<laughs> ए कोण सांग की कोण?
हा
एक शंभू, दोन, हा तीन.
शंभू रायबा पिस्तूल आणि घरचा आला आता गुरु
हो स्वतःच बल्लू बल्लू शेटच्या धावणीत एक बादशाह जन्माला आलाय.
डॉक्टर कधी आले
त्याचं नाव काय ठेवलंय?
गुरु कपिल
गुरु कॉकटेल. कारण की गुरुवारी जन्मलाय म्हणून गुरु नाव, कॉकटेल कधी दिसते म्हणून कॉकटेल असं साहेबांना नाव ठेवलंय. आणि उद्या सुलतान पण आहे, सुलतानचे मालक मागे बसलेत. चला बघूया आता उद्याच्याला आम्ही आता मी रात्री कधी पोचतो त्याच्यावर राहिलं ना बाहेर शेटकडं नियोजन आहे सगळं. चला
हा भरला आहे
हे नुसतं बोल बच्चनच आहे. मोठं मोठं बोलाय बाबतीत दिलं पडत नाही.
मला हँग करून घेऊन आले फिरायला.
तर ते तुझी ओळख चांगली आहे बरं का.
हा डॅशिंग आहे.
देवेंद्र पाटील वगैरे.
तर वाजले साडेचार आणि आम्ही निघालेलो बारा वाजता रात्रीचे. आता पुण्यात आहे, पुण्यात आहे काय? हा, बालेवाडी.
बालेवाडी.
तर आता आम्ही आहे बालेवाडीमध्ये. तर इथं बल्ली शेठ, काळीज रायबाचं,
नाही करते ते.
इथं दाजी इथे, इथं मी आणि इथं बिल्डर सोनू
स्वतः आपल्याला काय मागा.
आणि नाव आणि नाव विसरलो बाकी.
बिल्डर. हा, आणि इतका ताप झाला मैदान दिवसभर आणि परत लगेच आज संध्याकाळी तिकडे मुंबई.
माझं तर मोडणार झाली त्यानं उचललं जायचे मला.
तर आता वाजले सहा. आता आलोय आम्ही पनवेलमध्ये. तर ही रायबाचं काळीज, इकडं दाजी आहेत, इकडं मी स्वतः आणि इकडं अमित पाटील आणि उर्फ सोनिया. चला आता आपण डायरेक्ट फॅमिलीचे जे दादा आहेत त्यांच्या घरी जाऊया. बघा कसं कसं पुढलं नियोजन होतंय ते.
लाल भडक ड्रायव्हर कडक गावात डोळे पाणी यायला लागले. मी काय म्हणलं, दिसत नाही तोपर्यंत मी आहे.
तर आम्ही आता लघवीला थांबलेलो इथं आणि इथं एक संडास बाथरूम बघा कसं आहे बघा, हे संडास बाथरूम आहे
डोळ्यात आलं. हा, सगळं सांगायचं.
अरे लय टायर मारताय
अरे इथेच पण पण बाबाजी अरे मग तरी ते असेल काय दोन दोन करता आहे.
आणि इतके घाण, आई शपथ घाण बघाय
चला माशा घुसायला लागल्या. चला.
माश्या लागले त्यात, लय घाण बाबा बेकार. तर आपण आलेलो आहे, किती राहिले अंतर?
तरी व्हायचं.
चारशे मीटर अंतर राहिले फक्त. तर बघूया.
कुठं
ते गतिरोधकी करतोय रे प्रवीण.
दुखतो काय? बोल नाही, नाहीतर मला दोन दोन दिवस तुमची मगाच्या गाड्या पडल्या.
ओके,
राईट मारायचं आहे.
आलोच आलोच लोकेशन वरती बघा.
परवीन.
काय रस्ते केलं म्हणावे.
हो हो भले एकशे वीस मी शंभर मीटर.
येते येते पुढं.
हो आलं.
काय रोज टाकतोस काय?
भल्या काय होतंय, बल्लीनं मध्येच रिवर्स टाकायला लागलाय.
लांब गाडी थांबायचं.
अठ्ठ्याण्णव नव्वदच्या.
तुम्ही दोन घेताना
आम्ही आलो लोकेशनवरती. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपली ओळख फक्त फोनवर आहे, आपल्या फॅमिलीला माहीत नाही. आपलं नाव कसं?
कल्पेश केने.
कल्पेश केने, भिवंडी.
केने. भिवंडी.
तर दादानी आपल्यासाठी पिकअप बघितल्या, म्हणजे मला वाटतं एक बघितल्या नाही पिकअप, जवळजवळ किती पिकअप बघितल्या हो?
भरपूर आहे.
भरपूर बघितल्या. दादा तुम्ही काय करता?
आपल्याकडं हे नोकरी करतो, व्यवसाय आहे.
व्यवसाय. आणि आता हे प्रॉपर ठिकाण कुठलं?
प्रॉपर भावाले भिवंडीमध्ये.
हां हां.
आम्ही जाऊ कसं योग्य वाटेल तसं.
तर हे इलाका बघू शकताय.
तो परत स्कूल आणि तो हा मेन ऑफिस त्यांचा. दाजी काय जवळ जवळ बारा बोलल्यात, पण काय जास्त असेल आता.
किती एकरात असेल स्कूल? व्यायामला येत असतील मग इथं.
सगळं सगळं स्पोर्ट, सगळं सगळं हॉस्टेल वगैरे सुविधा आहे ना तिकडे. हे जवळ आहे ना
दिल्ली बोर्ड येते
Delhi board, C B S E board.
बघू शकताय कसलं स्कूल आहे.
बाकी टोटल टोटल ऍक्टिव्हिटीज आहेत. जेव्हा आता तर समजा सुट्ट्या आहेत, जेव्हा चालू होतं ना पूर्ण एकदम क्लीन.
तो व्हॉलीबॉलचा आहे, इकडं बॅडमिंटनचा आहे,
बॅडमिंटन स्पॉट आतमध्ये जायला पाहिजे होतं पण.
इकडं फुटबॉलचं ग्राउंड आहे.
हॅलो, हॅपी अॅनिव्हर्सरी.
बघा बघू शकता.
अरे ते मी इकडे सांगलीचे दादा आलेत ना, त्यांना दाखवायला आणलेला स्कूल सांगलीचे. हा मग काले नाही जायचं आहे मला कल्याणला, म्हणून ते तर नंतर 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 येतात.
आणि काय काय लय मोठं स्कूल आहे.
तर कल्याणचं काम करून
आता
हा
दीडशे बस आहेत.
चव्वेचाळीस साडे चव्वेचाळीसशे आहे
दीडशे बस आहेत.
हा दीडशे बस,
आपल्यासाठी आहे. हा
दीडशे बस आहेत.
तर हे दादा आपल्याला सगळं फिरवून दाखवायला आले. आणि ते मंदिर
मंदिर, शिव मंदिर तिकडे जाऊ, थांबा.
नऊवारी किंवा सोमवारी.
लेणी लेणी कुठं आहेत त्या?
हा
लेणी आता जायचं, पाच मिनिटं जायचं असेल तर चालेल.
आधी गाडी बघा मग मग बघा.
थांब जाऊ तिकडे जरा. तुमचे काका आहेत, भावकीची जागा आहे सगळी, माझं तिकडे सगळं.
तुमचं ट्रक आहे ना? नाही
आणि आपण घेणार ना चालू. मी सात विकले एकाच दिवशी, विकले विकल्या सातही एकाच दिवशी.
एकाच दिवशी सात विकले.
काय डोक्याला ताप, ड्रायव्हर ना हे ना ते ना, कोण ऐकत बसेल. मानगाव खेड तिकडे गाडी गेली त्याची, सकाळी पगार दिला ड्रायव्हरने, डिझेल टाकला नाही, सासऱ्याला पाठवलं आणि डिझेल टाकला.
हा
तर सांगितलं सगळ्या चाव्या जमा करा. सकाळी एकाच एका एजंटला बोललो, सगळ्या विकून टाकले एका दिवशी.
आपल्या बाबा जमत नाही, तत्वात नाही जमत तर जमणार पण नाही. मी काय सांगतो, तुम्हाला खायच्यात नाही शंभर दोनशे मागून खा.
हां.
इथं पकडला तिथं पकडला सांगून आपण कुठेतरी का
इथं काय होतंय मी काय प्रोडक्शन असतं इथं?
काय आहे
इथे टायर भेटतात सगळे, टायरचा गोडाऊन आहे तिथं, तुमचा डेली रुटीनचं सगळं सामान भेटतं.
हां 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 हां
तिथं पी एन जीचं जे प्रोडक्ट असतात ना, त्या टाईट बीट बार, त्या सगळ्या जे रोजच्या आपण डेली यूजमध्ये घेतो ते प्रोडक्ट
हां हां. म्हणजे इथं ट्रेड होतो का इथं ट्रान्सपोर्ट होतो फक्त?
इथून ट्रान्सपोर्ट होतं. इथं डायरेक्ट हे असतात ना सगळ्या, त्यांना ऑलरेडी ॲक्टिव्हिटीज असतात सगळ्या टोटली, ते त्यांना देऊन टाकलेलं असतं. ट्रान्सपोर्टेशन उचलणार, मग ते दुकानापर्यंत जाणार, दुकानावरून मग तिकडं पुढं.
हां हां.
तुमचा जर अकाउंट खोलला समजा एखाद कंपनीशी टॅप झाला, आम्ही ते आमच्या इथून नाही भेटणार तुम्हाला.
बर. हां हां हां.
कंपनीचं ऑफिस तिथं पण आहे, मेन शेड मस्त तिकडं.
एवढं मोठं आहे राव काय? हा
ट्रान्सपोर्टेशन होतं, कंपनीतून माल इथं येतो आणि इथनं ते डिस्ट्रीब्युट होतं, असं आहे.
हा,
आणि
फिरायला तुम्ही माझ्यावर राहिले ना तर अख्खा दिवस कमी पडेल.
स्वच्छता लय आहे इकडं. आम्ही मगाशी येताना बघितलं. अरा रा.
हे आता हे काय स्क्रॅपिंग पाण्यामुळे ते सगळं जमा होतं. हे भाऊजी दाजी, हे सगळं आहे ना, हे लो- पूर्ण लोखंड आहे हे पूर्ण.
हां हां.
म्हणजे जे तुमचं जे बाहेर देशात वेअरहाऊस बनतात त्याचं प्रोडक्शन हाऊस इथून झालं सगळं, पत्र्यांपासून सगळं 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 लोखंड वगैरे सगळं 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 टोटल.
हम्म, हम्म.
कारण गेजच येतो ना डायरेक्ट तिथं, काय ह्याचा कोणता संबंधच नाही, डिस्ट्रीब्युटर नाही ना काय ना, direct direct company to company.
तुमचं गोडाऊन कुठं आहे हे?
रेंटला दिलंय का ते?
जायचं का ऑफिसमध्ये? चला बघायचं जरा.
चला बघूया आता.
माल एवढा कॉस्टली आहे ना.
तर लय मोठं गोडाऊन आहे. तर आत व्हिडिओ करा अलाउड नव्हतं म्हणून व्हिडिओ केला नाही आपण. चला आता यांचं ऑफिस इकडं आहे दादांचं. तुमचं ऑफिस कुठं आहे? तुमचं कुठं आहे ऑफिस? भल्या तुझं ऑफिस कुठं आहे ऑफिस?
दोन पण आजच्या गाड्या विकल्या
तर आम्ही आता निघालो लेणी बघायला आणि बघू शकता खाली गोडाऊन किती
हा चला दुकान आता निघलो आम्ही. येतात
हा खारुताई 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 दाखवायला जायची होती.
आम्हाला हे वेळ लागेल किती लागेल, आम्ही अकराच्या आतमध्ये पोहोचतोय.
खर्च गेली
ट्रॉफिक आहे ना.
जंगली अक्का मच्छी बघायला भेटेल तुम्हाला. किंगफिशर गेलं बघा आता जस्ट. दाजी काम चालू आहे का कठड्याचं? इथंच गाडी ठेवून आता ते बरोबर नाही वाटणार
हो ना? नाही गाडी नाही जाणार.
जाईल जाते तिथपर्यंत, पण कठडा बांधित लावले ना आता.
तेच की इथेच बोल्या प्रवीण. चला महादेवाचं दर्शन घेऊया. ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. गर्दीसाठी का दर्शन रे?
कसं आहे हे काय
पांडवकालीन दगडी आहेत ते सगळे. हा, ते आता काढल्यात तर वाटत नाही पांडवकालीन आहे.
पांडव काही आयुष्य राव डोंगरातच केलंय काय का पहिल्यापासून आहे?
मार्लेश्वरच्या मंदिरावर नाही पण
नाग आहे. राहू दे, राहू दे, दिसला ना, आता कशाला पकडता?
अरे शिरागर आहे ती बत्तीस शिरागर आलं का देणार?
हा हा, पकडा पकडा मग.
हो तेवढं हो.
पकडल्या सोडायला लागेल पण जंगलात.
सोडते ते.
जातोय ते.
नाग ना म्हणायची.
नाग आहे.
नाग आहे रे
नाग आहे ना, दाजी ओळखतील.
नाग आहे ती काय पण नागायला.
बत्तीस शिराळची नागिन. हो नाव ठेवते ते असं गाडीवर नाव टाकते त्यांच्या तिकडं. आता दाजीचं हे असते तर धरा निघालेला काय तुम्ही आता?
काय करायचं?
जाऊ दे, जाऊ दे दाजी, जाऊ दे, जंगलात जाईल ती. धरायला काय नाही.
कुठे गेले?
आपल्याला महादेवान दर्शन दिलं.
आले आले दर्शन झालं लागा
दर्शन म्हणजे महादेवाचे तर दिसणे जाम कमी दिसत ना रे.
तरी बघू शकताय.
शंभर टक्के काम आ, तुमचं देवाजवळ दिसतंय.
कोणाला दिसलं दाजी? तुम्हाला दिसलं?
दाजी दाजी येऊ दे, येऊ दे.
त्या त्याच दिसला.
प्रशांत दादा येऊ दे, चला.
हा जाऊ जाऊ दे.
बिचारे ते त्या मार्गाला जायला, आपण आपण आपल्या मार्गाला येऊ.
बाबा
महादेवाच्या दर्शनाला आलो तर ते तरी काम होईल.
फणा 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 काढायला लावा की.
तीच की, पण ते काय झालं गेला.
ओके हे पाणी कसलं
किती बोलतो
हे पाणी त्याच कुंडातून तिथून निघाल्यात पांडव तेव्हा.
हो? हा हा
ते पाणी आता बारमाही पाणी राहते दाजी. दाजी जेव्हा तिकडं झालं ना, तिकडं त्यांचं घर झालं तेव्हा ह्या इथून निघाले पांडव.
बारमाही
त्यांनी इकडे मंदिर निर्माण केलं तेव्हा त्याच्यात पूर्ण
कसं आहे?
जायचं आता धरते ती का काय?
फोटो नाही गावत नाही आपल्या डास.
हा.
ते बहीण बहीण भावाचे लात मारताना मग ते किडे पडल्या, ते सगळं तिथं स्ट्रक्चर आहे पूर्ण.
हा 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 हे ज्योतिबा पण आहे असं खरं मंदिरावर आहे. कुठे गेला नागदेवता? कुठे गेले?
गेलं वरती गेला असेल.
नाही ताई दगडात गेला बघितलं.
गेला गेला
जाऊ दे, जाऊ दे, चला या.
चला हाय, दर्शन झालं.
अहो हे एवढं नशीब काम आहे ना, हे भेटत नाही. महादेवाच्या इकडे दर्शनाला आले.
ओम नमः शिवाय.
झाली काय दर्शन? आपल्या सगळ्या यात्रा होतात सकाळी रात्री, पण ही एक यात्रा अशी आहे की ती सकाळी पहाटे चालू होते, दुपारी बंद होते चार दिवस. पण आता एवढं महत्व वाढले का लोक दुरून दुरून येतात.
हा
तर पाच सहा वाजायला लागले. हरिपाठ भजन
मी महादेवाची पिंड आहे. अरे वा.
क्रॉस करतात ते झालं दर्शन. आणि इथून निघाल्यानंतर
जय भवानी देवी.
आपल्याला दर्शन दिलं आलेलं.
नागदेवता बाबा इथं इथंच नागाला असं. हो आले बाबा, नागा दर्शन झालं. मी जरा गेलेलो कुठे म्हणलं धरून म्हणलं जंग जंग दाजी नाहीत असलं का.
मला बघितलं मला त्याला माहित आहे इकडे कोण बोलतं.
तर आले आले आपल्याला महादेवाचं दर्शन झालं, नागदेवतेने दर्शन दिलं आपल्याला.
संध्याकाळच्या टायमाला
बरोबर इथंच कसं काय नाग आला?
मोर हरणी सगळे दिसतील संध्याकाळी.
दाजी नाग काळा असतो ना का? तसं काय नसतं.
दिसलं हे भाग्य
अहो शिराळ्यात नाग बघितलं का नाही डोसकं फिरतंय असलं नाग,
ते युट्यूबलाच बघितले.
काळा किट्टा. आणि
आणि हे कसं आहे, देवाने आमच्याकडे दिले ते दाखवण्यासारखी गोष्ट आहे.
ही बा कसं दिसतंय राव.
एक फोन
तर आपण आलेलो आहे मंदिराजवळ, शिवकालीन मंदिर हा नाही,
पांडवकालीन
पांडवकालीन, पांडवकालीन मंदिर. आयुष्यपत दगड
आले खावल्या तुम्ही
कशी वाई कशी ठेवली ते एका एक. तर किती वर्षापूर्वीच आहे
पांडवकालीन आहे आता ते तेवढ्या इसवी सन बोलल्यानंतर बरेच इसवी सन असतील.
दगड कसा उचलला असेल हो दाजी?
काय तर असेल की सिस्टम
ते आता खांब वगैरे काय झाल्यात, बरेच झाल्यात. ते यांची जिंदगी गेली खेळून इथं. मा मामाचं गाव इथलं नाही का?
पांडवकालीन मंदिर आहे शिवाय. चला दर्शन घेऊया. ओम नमः शिवाय.
होय की मग सगळीकडे असंच असतंय, नव्याण्णव टक्के असंच.
या ना, या तुम्ही सास करा दाजी.
आलो आलो. खाली किती आहे बघा.
इथं नाही लागलं, वारच होतो मग.
ओम नमः शिवाय.
दर्शन घे, दर्शन घे. ओम नमः शिवाय, हर हर महादेव.
तर दादाने आपला चांगलाच पाहुणचार केला इथं. पाहुणचार म्हणजे जवळजवळ यांच्या आसपासची जेवढे बघण्याचे ठिकाण आहेत ती दादाने आधी पहिल्यांदा ते ठिकाण दाखवली, मग तिकडं बघायला गेलो. खरंच बघण्याजोगे ठिकाण आहे तिथली सगळे.
अजून बाकी आहे शिवमंदिर मेन महत्वाचं बघायचं होतं.
आणि मग आता नेक्स्ट टाइम येतो. आणि एक विषय दादाने आपल्याला म्हणजे जेवणाची पण इथं सोय केलेली, उत्तम राहायची सोय केलेली. त्यामुळे दादा तुमचं खरंच मनापासून आभार आहे. तुम्ही इथं राहून, सिटीत राहून आमच्यासाठी वेळ काढला एवढा, आज दिवसभर आमच्यावर आहे ती.
काही टेन्शन नाही त्याच्याबद्दल.
बघू आता नेक्स्ट टाइम.